नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी मोठ्या वाण्यात चाललोय, आता होड्या काढायला घेतलेत, बघूया काय मिळते व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. तर मंडळी वाणं उचलायला घेतलेलं आहे, आपली एक होडी आता इथून अलग होते. तर मंडळी होड्या अलग झालेत, पप्पा वरून येतो आता, इथून टर्निंग वरून मी वाणं उचलायला घेतो, यश मधून घेतोय, कारण की पुढचा वाणा पण उचललेला आहे, आपल्या वाण्यामध्ये फक टाकत होतो. पटकन आता वाणं उचलून घेऊ, नाहीतर म्हावरं बाहेर जाईन. आणि सुकती पण लागलेलं आहे पाणी. वाणं उचलायला घेतलंय, आपली होडी पुढे आहे, तिथून यश वाणं उचलत चाललाय, पप्पा येतात वरून. बघा आपण इथून वाणं उचलायला घेतलंय, आता उचलत उचलत चाललोय पुढे. इथे होडी आहे, म्हावरं मस्त आहे, जाम मजा येईल वाटते. बघा मंडळी वाणं उचलून झालेलं आहे, आपण चाललो पप्पाला गेला, पप्पाचा पण वाणं उचललाय आणि यश गेलाय पुढे. बघा तिथून एक एक काठी सोडत बांधत चाललाय यश. तर मंडळी वाणं उचलून झाले, आज सर्वात फास्ट वाणं उचलला बावीस मिनिटामध्ये. आम्हाला एक तास लागतो, आज बावीस मिनिटामध्ये वाणं उचललाय. आता टिवरामध्ये जातो, आराम करतो, पहिला जाळं चेक करून घेतो.
कवरी भरली. आज मॅगी बनाय घेतली यशने.
मीच बनायला घेतले, तुम्ही तर खाणार नाही. एक आकाशसाठी एक.
हे सगळी बनवले.
बस बस बस. बघा मंडळी, मस्त आहे की म्हावर आले उडायला. जालं चेक करते बघा, इथे सर्व जालं चेक करत चालले म्हावर. आणि यश इथे मॅगी बनवते. दे यश.
सकाळी पाय पडू नाही.
मॅगी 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 मॅगी.
वाण्याची मॅगी ते खायची मज्जाच वेगळी आहे.
आणि मंडळ राखे तर खायला
आणि मंडळी पक्षी बघा केवढे आलेत, तुम्हाला दाखवतो बघा, पूर्ण भरले पक्ष्याने. मंडळी मस्त आहे की म्हावर उडते, मस्त जालं चेक करत चालले.
नाही खाली
आबा वा, मस्त मार मारते. हा बघा, अख्खं वाहन मावरच मारते मंडळी. आज जाम मजा येणार आहे. तर मंडळी आज पप्पा इथून जाला खाली करणार आहे. आपण चाललोय त्या किनाऱ्यावर, तिथून जाला खाली करू. जार छोटा आहे आणि पाणी पण फास्ट सुकते, तर जाला खाली करायला घेतो. मावरं तर मस्त आहे. पुढचं पण वाहन उचललंय, तिथे पण जाला खाली करून झालेलं आहे. या किनाऱ्यावर पोहोचलोय, इथूनच आपण वाहन उचललेला. पप्पा तिथे लांब आहे, तिथून जाला खाली करत येतो. यश आता वरती जाणार आहे, इथून जाला खाली करत आपल्याला तिथे जायचं आहे परत परत भडे घ्यायला इथे यायचं आहे. तर मंडळी भरपूर ऊन आहे, आता जाला खाली करून घेऊ.
कपडा बदलून फुल कपडा घालून घेतले मी.
आपण फुल कपडा घालला तुम्हाला. मंडळी जाला खाली करत चाललो आपण. बघा इथे मावरं मस्त आहे की मारते, मावऱ्याचा वलच आहे.
एवढी इथे आहे, यश गेलाय वरती, बाप्पा येतात तिकडून. तर पटापट जाला खाली करून घेऊ. मावरं मस्त आहे. मग मंडळी तिथून जाला खाली करत करत आलो आहे आपण. आपली होडी पण दिसते आणि ते पप्पा पण आलाय. जाला खाली करून झालेला आहे आपला. हो का, एवढं जालं सुकलेलं. आज भरपूर ऊन आहे. काय रमेश मामा, मावरं पडेल का नाही आज?
का नंतर माहीत पडेल.
मावरं तर मस्त आहे. मग रमेश मामा शांत. काय मोठं मिळेल रमेश मामा?
काय?
काहीतरी मोठा हा ते दिवसासारखं. चला तर मंडळी भरपूर ऊन पडते. आता जाला खाली करून झालंय, आता परत अलग होणार आहे. रमेश मामा आणि पप्पा या पालावर जाणार आहे, म्हणजे या किनाऱ्यावर जाणार आहे. तिथून जालं सोडत बघत बघत येणार रमेश मामा आणि मी त्या किनारी जाणार आहे. तिथे यशची होडी आहे, ती पण घ्यायला लागेल. मग यश तिथे उतरेन, त्यानंतर आपण इथे येणार आहे परत होडी घेते वॉल मारायला. चला आता तिथे जातो यश जवळ. मावरं मस्त आहे, काहीतरी मोठं निघेन वाट्याच, पिलसा बिलसा बघू काय मिळते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. यश पण उतरलाय ना, पाणी सुकलेलं आहे. इथे यश उतरलाय तर त्या किनारी रमेश मामा. आता होडी किती आपण चाललोय परत तिथे वॉल मारायला. पक्षी एवढे आहेत ना सांगू पण नाही शकत, पूर्ण वाना भरलाय. बघा मंडळी पप्पाची पण होडी आले. आता या होड्या घेतो, आता वॉल मारायला जातो. हे काहीतरी आहे माहित नाही. हा बघा मंडळी परत वॉल मारायला घेतलंय पप्पानी. आपण तिथे गेलो तर एक वॉल मारलाय बघा, मस्त आहे की मोठंच माव राहिले. मावऱ्याची साईज एक नंबर आहे आज. जाळ स्लो सुकायला लागलाय, त्यामुळे सर्व मावरा आता खालप्याजवळ येऊन थांबले. मस्त की मावरा आहे. एवढ्या पाण्यामध्ये मावरं पण मस्त आले. मावरा आले. सूट बोलते ना, सूट काय एक सूट बोलतान, जिताडी पण बोलतान, पण कोलबीच बोलू. मस्त आहे की कोलबी आहे दोन असान.
मस्त आहे ना या गिराणा. तर मंडळी दुसऱ्या बोसक्यावर आलोय. आता इथे वॉल मारू, माहुरं इथेच जमाय बघा. इथून तर पूर्ण तिथपर्यंत माहुरा आहे. हा आहे माहुरा आहे. होडी जा ना पटकन घे, वॉल घे. होडी बांधली ना. हा वा वा, म्हणजे सगळं मोठं मावरा आहे आज, सगळं म्हणजे सगळं घालले बोच बाबा, बांधले. लातमा लातमा. बघा मंडळी तिथून वॉल मारत आलोय इथे दुसऱ्या बोसक्यावर. हे मेन बोसका आहे आणि इथे काहीतरी मोठं आहे असं वाटतंय आम्हाला. काय ते आपल्याला पण नाही माहीत, पाणी आहे ना तरी समजत नाही. हे बाबा हे पटपट, एक नंबर मावरा, साईज कडक आहे. मंडळी ते या वालाला कसर आले. टायगर प्रॉन साईज बघा मावळ्याची, कडक साईज आहे. कान मासा. मंडळी वॉल मारायला घेतला परत. जसा पाणी सुकते तसं मावरं उतरत चालले. हात घालले. तगडा पिलसा ते. दोन तीन.
माझा टाईट कर, मी जरा कटाळा आहे.
मंडळी बॉल मारा घेतलाय. तुझ्या काय उचलाले? मी अक्का उचलले, तुझं काय उचलाले? बाक्का मोठा बॉल आयला मंडळी, पिलसा बनायला. बाबा बाबा बाबा, पकड बाबा पकड.
हम्म?
पिलसा टाकायचं काय टाकायचे?
मग गोळास
थोडाच साईज पिलसा, हे एक नंबर पिलसा भेटले.
बरं.
तर मंडळी परत एकदा वल मारतो. रमेश मामा पण जवळ आलाय ना. म्हावरं सगळ्या खालप्यामध्ये झाले, मस्त की मोठं म्हावरं आहे. तर पाणी चुकतं तसं म्हावरं येते, पण म्हाव म्हावरं थांबले आज. सगळं म्हावरं याच्यानं उतरलं. हम्म घे पकड.
माती येईल नको आता वरून हाताचे उचलू मोहरा. बघा मंडळी मस्त की माहोरं भेटले. आता ताई आपण जाऊ हाताने माहोरं पकडायला. मंडळी वाणं बघायला घेतला, तिथे एक टप भरलाय आपला कस्तार. इथे पप्पा ना रमेश मामा जाऊ लागलो. जाला झटकीत चालू, कारण की आपलं माहोरं इथे भरपूर आहे, इथूनच उचलत जायचं आहे एके साईडवरून. चला
विकास विकास घे.
ते शेवले बघ जा. म्हणजे यश पण आला, माहोरं उचलायला घेतले. वाव भेटले, मीडियम साईज आपण सोडू पाण्यात, सुक्यावर जाईल. बाबा काठी सोडू, आहे माहोरं पक्का. बघा पाच मिनिटं माहोरं पण मेलं आणि चिखल भरपूर आलाय. लेब आले लेब.
ते
लाव जाऊ बांबूला, दाबो दाबो जाऊ अजून दाबो.
मोठं चांगलं मोठी आपली असं वाटतं ना.
हा दमतो ना आपण. मंडळी बघा एक टप भरलाय, ते मावरं टाकले. आता टप धुवायला घेतले. रमेश मामा पण आलाय, दोन टप आहे, यश पण आलाय, याचा पण टप भरलाय. चौदा काट्या पेलायच्या आहेत. घे बघा
आजचे.
चल मावरं पक्का आहे. थांब वला भरले असतं. चल ये उचल, ये उचल, मी वलाला भरतो पप्पाच्या बरोबर. पप्पा ये टापण भरूया पप्पा. अरे ते आणलं नको, चल टापण भरूया पटकन. मंडळी रमेश मामा मारो बघते फटाफट. रमेश मामा काय तोंडून चिखल ते लेप आले, लेप म्हणजे पातळ चिखल. पाणी पण बघा चिखलाचं आहे. हो तर लगे मरते. चल टाइम नको लई. बाबा ये ये सोय आय वल भराचा रिया शेण पटापट आहेच माहुर आहे, शिड्यापर्यंत माहुर आहे. माहुर बघायला नाही, बारीक माहुर बघायला पण नाही.
ते साईडला कर ना,
अरे पुढे टाकत असते रमेश मा. हा सोडो सोडो टप सोडो, हा सोडो तो, हा सोडो, हा सोडो रमेश मा, हा सोडो.
हे साईडला आठवडी लागे.
चाल मग. कोण है कोण है कोण है तू? हसकी मजा.
माझं
जाऊ ना आता, जिवंत माहुर आहे. चिक्कल लेबच झाले तर रेती असल्यावर काय माहुर जिवंत रे ते चिक्कल यायला माहुर लगे मरते. हा मंडळी परत टप धावायला घेतले.
झाली अंगाची माती.
हे आकाश ते काय चिखल सारखा बापूस आणलं?
अरे डगर आहे तो डगर, पाया लागला पाय कापेन तो उचलून आणले ते तेवढीन ठेवायला पाहिजे.
अरे पा खर्च पण
पहिल्या स्टार्टिंगचा ना वल पहिलं बरं वल आलं, मग ती लास्टचं वल आणि ते थोडं माती जायला वल मारतो, पाणी स्लो जाईल ना, मावरं येत नाही, मावरं पुढेच थांबते.
वॉलच मारतो तो. गला खाली गेला तो.
चिखल भरायला लागेल नाही साईडला खड्डा करायला लागेल. पण सीन काय माहित आहे यश, त्या सीन केला ना खड्डा केला ना मावरं बसायला, मग त्याच्या जाला लवकर अजून घालेन
चपले दोन चार.
काय
पक्के खाली टाकीन, वर जाईन परत आई कोण थांबेन, आम्हाला घरात जावायला बारा वाजतील.
पक्की पण मारू शकलो.
मंडळी लास्ट टप यो
कॅमेरा चालू कर.
चाललो, सगळं मावरं मोठं आहे.
ए बर्फ सांग पक्के वाण उठले बर्फ
हा चल मावरं एकच वाण उठला याचा, दुसरं कोणताच नाही.
ए कुठे पारा पुढे वाण उठला मग
चल मग त्यांना नाही मावरं पडलं, चल आपलंच मावरं पडले, नशीब आपलं आहे मावऱ्यामध्ये.
वा.
मस्त की कडक मावरं मिळले.
आकाश आकाश हे टप ठेवते.
बघा मंडळी एक नंबर मावरा, एक मोठा पिलसा आहे, सगळं एक नंबर बोय मावरा आहे. कस्ताऱ्या तिथे चिंबोऱ्या मस्तपैकी. ही आपली दुसरी होडी, त्याच्यामध्ये पण कसा टायगर चिंबोरी वाव आहे इथे. मीडियम साईज मस्तपैकी मावरा भेटले मंडळी. तर मंडळी वाणा पेलून झालेला आहे, आता चालू स्टेशनला बर्फ मारायला लागेल. आज मस्तपैकी मावरा भेटला, मेन म्हणजे बोय मावरा भेटला. तर मंडळी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.